तालिमीमध्ये समर्थांच्या तालिमीमध्ये शिकणारे समर्थ छत्रपती शिवप्रभू ज्यावेळी आईच्या गर्भामध्ये होते त्यावेळी आई गर्भातल्या बाळाला सांगत होती शिवबा जन्माला ये पण जळण्याच्या तयारीने ये माझ्या राजा कारण आजूबाजूला सगळं अंधार आहे सगळा अंधकार आहे साडेतीनशे चारशे वर्ष गुलामीच्या अंधकारात महाराष्ट्राचाच पडतोय आणि या अंधाराचा नायनाट करायचा असेल ना तर जळण्याच्या तयारीने माझ्या राजा एवढ्याशा पणतीनं जर जळायचं ठरवलं ना तर मोठ्यात मोठ्या अंधाराचा नायनाट करता येतो आणि जन्म झाला पाच वर्षापर्यंत शिवनेरीवर लहानाचे मोठे झाले किल्ल्यावर पाचव्या वर्षी ज्यावेळी पुण्यामध्ये आले ना त्यावेळी आईला विचारावं आई, विचार आई कुठाय माझा वाडा कुठाय माझा घोडा कुठाय माझं सैन्य का हो त्या माऊलींनी हिताचा विचार केला म्हणून शककर्ते राजे छत्रपती घडू शकले आजची आई मुलांच्या हिताचा विचार करतेच असं नाहीये आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयांची म्हणूनच का माता पित्यांना धन्यवाद दिले तो खोबर आहे कारण जे मायबाप पालकांच्या हितासाठी मुलांच्या हितासाठी जागे आहेत ना त्यांनाच धन्यवाद दिलेत बरोबर पाचव्या वर्षाच्या छत्रपतींनी औसाहेबांना विचारवा आऊसाहेब कुठेही माझा घोडा कुठेही माझा वाडा कुठेही माझं सैन्य कारण राखेचे डोंगर साठले होते हो सा सा होऊन देशोधडीला लागली होती तीन तीन अवस्था गोष्टी अशा होत्या पुण्याच्या भूमीमध्ये कि चपलांच तोरण लावलं होतं पुण्याच्या भूमीला एक पहार ठोकली होती आणि त्या पहारेवर मानवाची कवटी अडकवली होती आमच्याच माणसाने मुरार जगदेव त्याचं नाव माणसं देशोधडीला गेली होती आमच्याच बहिणींची लुटताना पलीकडे दुसरा इलाज उरला नव्हता अशी भयाण भीषण अवस्था महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होती बरं कुठलीच सुरक्षितता नाही वेदशाळेतला वेद, वेद देवळातला देव स्त्रीचं शील तरुणांचा पराक्रम वृद्धांचं जीवन सगळं सुरक्षित राहावं या करता स्वराज्याचा घाट होता हे सगळं एका तरुणाने केलं आज आमचा तरुण स्वतःला तरुण म्हणवतो पण संध्याकाळ झाली की त्याला धरून आणावं लागते एकतीस डिसेंबरचा मी उल्लेख केला व्यसन आणि फॅशन याच्या नादी आम्ही लागू मी हात जोडून सांगते आपल्याला माझ्यावर विश्वास ठेवा महाराष्ट्रामध्ये नव्हे सगळीकडेच एकतीस डिसेंबरचा दिवस भजन साजरा करूनच झाला पाहिजे त्या दिवशी जागर घाला भजनाचा हरकत नाही पण नको त्या व्यसनाला आणि वाईट प्रवृत्तीकडे जर आमची पिढी जात असेल ना तर छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहण्याची आमची खरं तर पात्रता नाहीये ज्या राजाला सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं त्या राजाची शिवजयंती मशाल घेऊन धावणाऱ्यांनी किती अंतर काटलं हे त्यांनी मध्य किती प्यायलं किती बाटल्या रिचवले याच्यावर दुर्दैवाने ठरतय फक्त राजांसारखं दिसणं याला जे आम्ही इम्पॉर्टन्स दिलेत ना फक्त राजांसारखं दिसणं मला वाटतं असणं फार महत्वाचं आहे छत्रपतींसारखं की ज्या छत्रपतींनी घाट घातला स्वराज्याचा आणि माय लेकरांचा तो संसार मला कुणीतरी म्हणाल होत छत्रपती म्हणून मी घेते बरं हे खर तर नरसिंह शिवाजी राजा आ, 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 नरसिं नरसिं हरसिं प्राड्यावी रमाव्याच्या प्रांगड्यावी रमावळ्या दौलती गुणवी पाषा तौलती गुणवी पाषा तौलती पुढ वि

गोबरा यांवर समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवून जीवनाचं सगळं समर्पण वाहिलं होतं त्या चरणांवरती मार्गदर्शन उत्तम होत जिजा आलेल्या राजकारणाचा अनुभव सुलतानी आक्रमण मुघली आक्रमण सगळं अनुभवलं होत विचारांची आलेली परिपक्वता आपल्या लेखनामध्ये समर्पित केली होती आणि गर्भापासूनच ज्याच्या मुठी अशा आवळल्या जात होत्या त्या शिवबांवरती काय संस्कार करावेत

माणस बाल शिकवाला पुरणांचा ते मुलं क्षत्रियांचा माणस शिकविला जीवाला जीव देणारी माणसं एकत्र आली हो वाजवायचे वाजवायचे असतील दिल, दिल वाजवू हो हेच आपलं असतं मी आधीपासून तेच सांगते आम्ही फार असे कीर्तनाला येणारी माणसं लो ऑफ कॉन्फिडन्स आहेत रोज आणि चोरी करणारी डाका घालणारी वाईट वागणारी माणसं दिमाखात फिरतायत समाजात आज कथा कीर्तन ऐकणारी फार भिवून घाबरून कसं होईल काय होईल ते मोहग्रस्त झालेल्या अर्जुनाला भगवंतांनी खर तर ते निमित्त होतं त्याच्या निमित्ताने तुम्हाला मलाच सांगितलंय हतो वा भुक्षसे महिम पण आम्ही मात्र असे गलित गात्र झाल्यासारखे वागतो मोहामध्ये अडकलो म्हणून यायचंय कुठं तर संतांच्या चरणाजवळ बर का कारण तुमच्या माझ्या जीवनाचं सर्वांगीण कल्याण फक्त संत करणार आहेत काय करता तो आईच्या माईने आम्हाला घेतात जवळ प्रपंचाने आम्हाला दिलेला थकवा दूर करतात तू सांगतात तिसऱ्या चरणात भागिया खर तर माणसं आजूबाजूला भेटणं हे सुद्धा भाग्याचं लक्षण आहे काही ठिकाणी साथ न राहता ती काय तास असाही अनुभव येतो पण आपण सगळे इतके उत्साही आहात खरंच काही ठिकाणी एरंडेल प्यायल्यासारखे कधी कधी चेहरे समोर राहतात की कळवण्यास अत्यंत वाईट वाटत आहे की असा भाव दिसावा समोर पण किती किती छान महिला वर्ग तर आमचा आज काय म्हणजे आमचा दिवस आहे की नाही प्रपंचात खरं सुख आहे की इथं खरं सुख आहे हो हा नक्की सोडवत नाही ना पण परवा गेले होते ना एक आजी आजोबा दुकानामध्ये आणि इतकं प्रेम इतकं प्रेम एकमेकांवरच मला ते फार असं मुरलेला संसार असतो की नाही आजी आजोबांनी आजीचा हात धरला होता मस्त दोघ जण चालत होते मला राहवलं नाही मत, म्हट म्हटलं किती आजोबा काळजी घ्याल आजीची वा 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 इतकं बरं वाटलं इतकं बरं वाटलं ते म्हणले काळजी बिळजी नाही प्रेम भीम काही नाही तिचा हात सोडला की ती ते साड्यांचं दुकान धरते म्हणा विठाल विठाल प्रपंच हा असाच आहे हो कधी सुख आहे कधी दुःख आहे सुख पाहता दुःख पर्वत एवढा आहे पण या सगळ्या बर तुकोबराय सुद्धा म्हणले रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग आंतर जग आणि मन संघर्ष स्थिती जीवनामध्ये असलीच पाहिजे याला जीवनायचे नाव आणि हे करताना ही सगळी नाव आमची जर अशी तरुण जायची असेल ना तर काय करावं लागेल माहितीये का सांगड उद्या ज्यांचं कीर्तन आहे की नाही महाराष्ट्रातले खूप मोठे प्रतित यश आणि सुप्रसिद्ध कीर्तनकार ज्येष्ठ कीर्तनकार त्यांच्या घराण्यातले संत मणकूजी बोधले त्यांचा अभंग आहे भक्तीची सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी बांधार बांधारे भक्तीची बांधारे बांधारे भक्तीची सांगड बा I'm

Oh, my i यां <laughs>

छान तरुण जायचं असेल ना तर संतांनी जे सांगितलंय ते थोडं ऐकावं लागेल विश्वास पूर्णतेने मस्त बसायचं रिलॅक्स सगळे बसा ज्यांना असं वाटतं आपण तरुण आहोत त्यांनी बसा मी म्हटलं ना तारुण्याची व्याख्या तेजस्विता तपस्विता तत्परता हे ज्याच्याकडे त्याला म्हणायचं तरुण नाहीतर मग पंच्याहत्तर वर्षाचे शेलार मामा सुद्धा तानाजीला म्हणायचे तान्या अरम्या लढीन उदय भान्याशी हो बाजूला त्यामुळे वयाचं बंधन नाही तारुण्याला तरणा भाग्यवंत नटे कीर्तनात मस्त रिलॅक्स बसा मोकळ्या मनानी आणि मोकळ्या गळ्यानी जागेपणी टाळीचा खणखण आवाला झाला पाहिजे असं वाजू की नको एवढंच नाही बरं आम्ही सांगतो म्हणून नाही डॉक्टर सांगतात म्हणून ऐका डॉक्टरी शास्त्र सांगत उत्तम टाळी वाजली उत्तम विठ्ठल स्मरण आलं पायाच्या त्या केसाच्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत रक्त पुरवठा सुरळीत चालतो मध्ये कोलेस्टेरोल येत नाही तब्येत ठणठणीत राहते रक्तात साखर असो वा नसो मुखात साखर पाहिजे